बातमी संभाजीनगरमधून आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये कॉपी प्रकरणी अठ्ठावीस जणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत. मास कॉपी प्रकरणी अठ्ठावीस जणांवर आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. फुलंब्री पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पिंपळगाव वळणच्या शाळेत मास कॉपीचा प्रकार उघडकीस आला आणि या प्रकरणी आता तब्बल अठ्ठावीस जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यावर अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी मोहसिन शेख आहेत. मोहसिन, संभाजीनगरमध्ये जे कॉपी प्रकरण, मास कॉपी प्रकरण घडलं होतं त्या त्यात आता अठ्ठावीस जणांवर गुन्हा दाखल झाल्याचं कळतंय का? अधिक माहिती आहे?
दीपाली, नक्कीच आपण काल जर बघितलं तर जिल्हा परिषदेचे सीईओ जे आहे तर त्यांनी जे आहे तर फुलंब्री तालुक्यातील एका परीक्षा केंद्रावर अचानक भेट दिली आणि त्यावेळेस त्यांना जे धक्कादायक चित्र पाहायला मिळालं त्या ठिकाणी सर्रासपणे मास कॉपी सुरू होती आणि धक्कादायक म्हणजे या सगळ्या प्रकरणात जी संस्था आहे त्याचे कर्मचारी असतील किंवा त्या कंप त्या संस्थेशी संबंधित लोक हेच ते सगळे तिथे कॉपी पुरवत असल्याचं त्यांच्या लक्षात आलं आणि त्यानंतर त्यांनी या सगळ्या प्रकरणात तात्काळ जिल्हा प्रशासन जे शिक्षण विभाग आहे त्यांना कारवाईचे आदेश दिले होते आणि त्यानुसार आता फुलंब्री पोलीस ठाण्यात अठ्ठावीस जणांविरोधात जे आहे तर या मास कॉपी प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास पोलीस करतात. मात्र एकंदरीत आपण जर बघितलं तर दोन तीन दिवसापूर्वीच पुण्यात शिक्षण विभागाने पत्रकार परिषद घेऊन बारावीच्या परीक्षेत सर्वाधिक कॉपी हे संभाजीनगरमध्ये होत असल्याचं सांगितलं होतं. मात्र त्यानंतर देखील कोणतीही सुधारणा झालेली नाहीये. अजूनही अशा पद्धतीने मास कॉपीचे प्रकार जे आहे तर मराठवाड्यात संभाजीनगरमध्ये जे आहे तर समोर येत आहे. त्यामुळे आता तरी दहावीच्या परीक्षेत तरी आता कॉपी मुक्त अभियान हे यशस्वी होणार का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र या सगळ्या प्रकरणात आता संभाजीनगरच्या फुलंब्री प्रकरणात अठ्ठावीस जणांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे.
नक्कीच, धन्यवाद मोहसिन आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.